मंडळी, भारत पाकिस्तानचं युद्ध आता थांबलं असलं तरी सुद्धा पूर्वी म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीसला पाकिस्तानातून काही लोक जेव्हा भारतात आले, जे निर्वासित म्हणून होते, त्यातल्याच एका व्यक्तीने आज भारतात आणि जगभरात येऊन पुढे परदेशात शिकून बेचाळीस हजार कोटी रुपयांचं साम्राज्य उभं केलंय. आणि महत्वाचं हे की जेव्हा मंडळी ए आय हे फक्त काही लोकांना जगात माहीत होतं, तेव्हा हा भारतीय व्यक्ती परदेशात ए आय संदर्भात सगळी माहिती घेत नवं सॉफ्टवेअर सुद्धा बनवत होता. अर्थात रोमेश वाधवानींबद्दल मंडळी जर बोलायचं झालं ना तर मंडळी निर्वासित म्हणून एकोणीसशे सत्तेचाळीसला भारतात दाखल झालेली अनेक कुटुंबे दिल्ली, पंजाब येथे स्थायिक झाली होती आणि आज सुद्धा त्यांच्या कॉलनीज या शहरात आहेत. काळ बराच बदलला, मात्र यातल्याच निर्वासित म्हणून आलेल्या रोमेश वाधवानींनी पाकिस्तानी असून भारतात तब्बल बेचाळीस हजार कोटी रुपयांचं साम्राज्य उभं केलंय. काय केलंय नक्की त्यांनी? कोणती त्यांची अशी कंपनी आहे की ज्यातून ते अठरा विविध कंपन्या जगभर आज चालवत आहेत? कसा होता त्यांचा प्रवास आणि इतकं मोठं साम्राज्य त्यांनी कसं काय तयार केलं, सगळं सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ मंडळी शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, romesh wadhwani हे नाव भारतीय सॉफ्टवेअर क्षेत्रात अनेकांना माहीत आहे, मात्र सामान्य भारतीयांना या नावाबद्दल फारसं ठाऊक नाहीये, कारण romesh wadhwani हे चर्चेत नसणारे व्यक्ती आहेत. मात्र त्यांनी केलेल्या कामाची मात्र चर्चा मंडळी ही कायम होत असते. मंडळी, याच romesh वाधवानींबद्दल आता आपण जाणून घेणार आहोत. एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाला आणि दहा दिवसानंतर त्यांचा जन्म झाला होता. तेव्हा ते पाकिस्तानात होते. तेव्हा फाळणीचा त्रास त्यांच्या कुटुंबियांनाही झाला. यामुळे ते कुटुंब सगळं भारतात आलं आणि दिल्लीमध्ये निर्वासित म्हणून राहू लागलं होतं. यातच वयाच्या दुसऱ्या वर्षीच रोमेश वाधवानींना मंडळी पोलिओ झाला. यामुळे त्यांना जास्त हालचाल सुद्धा करता येत नव्हती. मात्र ते हुशार खूप होते. अभ्यास करणं, वाचन करणं यात ते सतत पुढे असत. पुढे शाळा व कॉलेज दिल्लीतच झाल्याने यात त्यांनी आपल्या कठोर परिश्रमांनी प्रत्येक अडचणीवर मात केली आणि हलाखीची परिस्थिती असूनही अभ्यासाच्या जोरावर त्यांनी भारतातील सर्वात प्रतिष्ठित संस्थांपैकी एक असलेल्या I I टीमध्ये प्रवेश केला. पुढे I I टीमधून पदवी मिळवल्यानंतर वाधवानी यांनी पुढील शिक्षणासाठी अमेरिकेला मंडळी जायचं ठरवलं होतं आणि तो काळ मंडळी होता एकोणीसशे एकोणसत्तरचा. तेव्हा परदेशात जाण्यासाठी पैसे जमा करणं हा सगळ्यात मोठा टास्क त्यांच्या कुटुंबियांपुढे होता. मात्र मंडळी शिक्षणासाठी जायचं असल्याने घरच्यांनी कसेबसे पैसे गोळा करून त्यांना थोड्या रकमेसह पीटर्सबर्गला पेनिसिल्व्हिया येथे पाठवलं. त्यातच भारतातून तिथं पुन्हा स्थलांतरित झाल्याने त्यांना तिथेही स्थायिक व्हायला बराच वेळ गेला. तसेच त्यांना विद्यार्थी म्हणून तिथे कर्ज मिळवताना अनेक अडचणी सुद्धा आल्या. आता यासाठी तिथे त्यांना आर्थिक तंगी सुद्धा सहन करावी लागली होती. मात्र काही ना काही मार्ग काढून रमेश वाधवानींनी आपलं शिक्षण तिथं कसंबसं पूर्ण केलं आणि चांगल्या मार्काने ते तिथेही पास झाले. यानंतर एवढ्यावरच न थांबता त्यांनी कार्नेगी मेलॉन विद्यापीठातून इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमध्ये आपली मास्टर्स ही पदवी घेतली आणि त्यानंतर मंडळी त्यांनी तिथं पीएचडी सुद्धा केली. पीएचडीच्या काळात वाधवानी यांनी कोणत्या फर्ममध्ये काम करायचं नाही असं ठरवलं होतं आणि स्वतःची कंपनी चालू करण्यावर ते ठाम होते. मात्र असं असलं तरी मंडळी शिक्षणाच्या व्यतिरिक्त त्यांना कोणताही व्यावसायिक अनुभव तेव्हा नव्हता.
तेव्हा रमेश वाधवानींनी एका नव्या व्यावसायिक प्रवासाला सुरुवात केली. एकोणीसशे सत्तरच्या दशकात जेव्हा अमेरिकेत ऊर्जेचं संकट आलं तेव्हा तिथे तेल व वायू व इतर गोष्टींच्या किमती वाढत होत्या, यामुळे महागाई सुद्धा भरपूर वाढली होती. मात्र मंडळी रमेश वाधवानींनी हीच संधी ओळखून एकोणीसशे बहात्तरला या सगळ्या ऊर्जेच्या घटकांची सॉफ्टवेअरमध्ये माहिती विकसित करून आणि त्याच्या सिक्युरिटीसाठी सुद्धा त्यांनी एक असं सॉफ्टवेअर बनवलं होतं आणि पहिली कंपनी स्थापन केली. तिचं नाव मंडळी कॉम्प्युगार्ड कॉर्पोरेशन. मंडळी ऐन महागाईच्या काळात रमेश वाधवानींनी अशी कंपनी व सॉफ्टवेअर बनवून पाऊल टाकलं होतं. वाटेत त्यांना अडथळे सुद्धा आले, प्रचंड त्रास झाला, पण वाधवानी पुढे जात राहिले. यातच पहिल्या कंपनीसाठी पैसे गोळा करणे हे अशक्य होतं, मात्र त्यांनी ते गोळा सुद्धा केले आणि मंडळी त्यासाठी त्यांनी अमेरिकेतील एकशे पंचवीस व्हेंचर कॅपिटल फर्मशी संपर्क साधला. त्यांना तेव्हा एक लाख डॉलरची मंडळी गरज होती आणि यात पहिल्या एकशे चोवीस कंपन्यांनी त्यांना सरळ नाही म्हणून सांगितलं. पण मंडळी शेवटी एक कंपनी एक त्यांच्या मदतीला उभी आली, तिचं नाव होतं अर्बन नॅशनल कॉर्प. त्या कंपनीने यांना पैसे देण्याची तयारी दाखवली आणि पुढे दहा वर्ष त्यांनी ही कंपनी चालवली. पुन्हा ती कंपनी विकताना दहा दशलक्ष डॉलरला ती विकली. वाधवानी त्यानंतर पीटर्सबर्ग मधील हायटेक कंपन्या बांधणाऱ्या पहिल्या काही उद्योजकांपैकी होते. मंडळी यानंतर रमेश वाधवानींनी थेट पुढचं पाऊल टाकलं आणि अमेरिकेतील एका उद्योजकाची कंपनी ती विकत घेतली. ती रोबोट कंपनी होती. रोबोट तंत्रज्ञानासाठी पुन्हा त्यांना भरपूर पैसे लागणार होते. यासाठी चाळीस दशलक्ष डॉलरचे भांडवल त्यांनी उभारले. मात्र इथं सुद्धा त्यांना फुल कॉम्पिटिशन भेटलं होतं, कारण रोबोटिक्स मधला बॉस जपानने कमी उत्पादन किमतीत त्यांचे रोबोटिक उत्पादन मार्केटमध्ये त्यावेळी अमेरिकेत आणलं होतं. यामुळे रमेश वाधवानींना नुकसान झालं. यात त्यांची इन्व्हेस्टमेंट करणारी कंपनी तरी सुद्धा त्यांच्यासोबत राहिली होती. वाधवानी असं सांगतात की या काही वर्षात कसलाही व्यावसायिक अनुभव नसताना बऱ्याच नव्या गोष्टींचा त्यांना अनुभव आला होता. यातच सिलिकॉन व्हॅली येथे अनेक जण लोक नवनवं तंत्रज्ञान आणत होते. वाधवानींना वाटलं की ते मागे पडत आहेत, म्हणून त्यांनी पीटर्सबर्ग सोडून सिलिकॉन व्हॅलीत जायचं ठरवलं. आणि यानंतर मंडळी वाधवानींनी मागे वळून पाहिलं नाही. एकोणीसशे एक्क्याण्णवला मग त्यांनी नवे सॉफ्टवेअर बनवायला सुरुवात केली. पुढे एकोणीसशे शहाण्णवला त्यांनी कंपनी आपली ग्लोबल केली आणि दोन हजार साली त्यांची कंपनी सगळ्यात जास्त सॉफ्टवेअर बनवणारी अमेरिकेतली एक अव्वल कंपनी ठरली. आणि नुकसान सोसत कसं बसं शेवटी त्या वर्षी त्यांनी रमेश वाधवानी हे अब्जाधीश झाले. यात अमेरिकेतील लोक रोमेश यांच्याबद्दल असं सांगतात की ते एक दिवस सुट्टीवर असून देखील समुद्राकाठी लॅपटॉप घेऊन काम करत होते आणि त्यांनी तो लॅपटॉप टॉवेलने एका झाकला होता, जेणेकरून त्याच्या स्क्रीनला ऊन लागू नये. मंडळी ए आय तंत्रज्ञान हे आत्ता आलंय, पण दोन हजार सतराला त्यांनी सिम्फनी ए आयची स्थापना केली आणि कॅलिफोर्नियात पॅकेज वस्तू, सिक्युरिटीज किंवा अजून काही गोष्टी त्यांनी त्यांचे ए आय तंत्रज्ञान आणलं होतं. मंडळी ज्यांनी ए आय जगाला दाखवले त्यांच्याकडून वाधवानींनी अनेक गोष्टी शिकल्या आणि वाधवानींनी ए आयच्या कितीतरी गोष्टी अशा पाहिल्या होत्या ज्या फार जुन्या होत्या. त्यांनी तर एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये सुद्धा अमेरिकन रोबोटवर एका काम केलं होतं. त्यात त्यांनी त्या रोबोट मार्फत कोणती इलेक्ट्रिक वस्तू कुठे आहे, तिचा स्क्रू कुठे आहे, त्याचे भाग कुठे आहेत हे तो वरूनच दाखवेल असं ठरवलेलं होतं. पण तेव्हा त्यांना ते बनवूनही कम्प्युटर तितके त्यावेळी फास्ट नव्हते, त्यामुळे तो प्रोजेक्ट थांबावा लागला होता. यामुळे मंडळी एक भारतीय माणूस तेव्हा ए आयवर किती काम करत होता हे यावरून कळत होतं.
आजच्या घडीला सिम्फनी एंटरप्राइजेस ही वाधवानींची कंपनी ए I technology तयार करणाऱ्या कंपन्यात गुंतवणूक करत असते आणि स्वतःही सॉफ्टवेअर तयार करत असते. यामुळे ए आय टेक्नॉलॉजीवर खूप वर्षापासून काम करणारे romesh wadhwani हे आज पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सहकार्याने भारतात येऊन इथे सुद्धा कितीतरी ए आय कंपन्यांना मंडळी मदत करत असतात, त्यात इन्व्हेस्टमेंट करत असतात. त्यातच त्यांनी दोन हजार अठरामध्ये वाधवानी इन्स्टिट्यूट ऑफ आर्टिफिशियल इंटेलिजन्सची स्थापना केली. वाधवानींनी भारतात तीस अब्ज डॉलरची गुंतवणूक केलेली आहे, ज्याला नरेंद्र मोदींनी मान्यता दिली. आणि आता शंभरहून अधिक ए आय शास्त्रज्ञ आणि जगभरातील टीम भारतात क्षयरोग व एकूण महिला व बाल आरोग्यावर काम करत आहेत. तसेच शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढावे यासाठी ए आय काय काय करेल यावरही ते आता काम करतायत. मंडळी, romesh wadhwaniंनी पाकिस्तानातून भारतात येऊन पुन्हा इथे खडतर परिस्थितीत शिक्षण घेतलं. पुढे ते परदेशात गेले. पैशाची अडचण असताना एकशे पंचवीस कंपन्यांनी दरवाजे ठोठावले. एकशे चोवीस जणांनी नाही म्हटल्यावर एकशे पंचवीसाव्या कंपनीने त्यांना मदत करत आज वाधवानींची सिम्फनी कंपनी ए आयच्या क्षेत्रात आपलं योगदान जगभर देत आहे. एक भारतीय व्यक्ती किती आधीपासून ए आय वर काम करत होता हे यावरून मंडळी आपल्याला कळून येतं. दोन हजार वीस साली त्यांना पद्मश्री पुरस्काराने गौरवण्यात सुद्धा आलं होतं. पण एकूणच मूळच्या पाकिस्तानी असणाऱ्या पण भारतात येऊन बेचाळीस हजार कोटींची कंपनी स्थापन करणाऱ्या romesh wadhwaniंचा हा प्रवास मंडळी आपल्याला कसा वाटला कमेंट करून निश्चित सांगा. तसेच vishaych bhari या आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर vishaych bhari F बी या फेसबुक पेजला देखील फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.